माणुसकीची भिंत पुसद उपजिल्हा रुग्णालय येथे आषाढी एकादशी निमित्ताने फळाचे आणि फराळाचे वाटप. माणुसकीची भिंत उपजिल्हा रुग्णालय मदत केंद्र येथे माणुसकीची भिंत सदस्य मागील 8 वर्षापासून गरजवंतांची सेवा करत आहे. रुग्णालयात उपचार घेत असलेल्या खेड्यापाड्यातील रुग्ण, त्यांचे नातेवाईक आणि पुसदमधील बेघर गरजूंना माणुसकीची भिंत शुभचिंतकाच्या आणि दातांच्या मदतीने 2 वेळचे मोफत जेवण देण्यात येते. मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा म्हणून कार्य चालू आहे. आषाढी एकादशी हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशी निमित्त माणुसकीची भिंत सर्व सदस्य आणि पदाधिकाऱ्यांकडून विठ्ठलाच्या प्रतिमेचे पूजन आणि आरती करून उपासाची उसळ, फळे आणि ज्यांना उपवास नाही त्यांना भाजी, पोळी, भात, जिलेबीचे जेवण देऊन आषाढी एकादशी रुग्ण, त्यांचे नातेवाईक आणि पुसदमधील बेघर गरजूसोबत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस उपस्थित मान्यवर रणजित गायकवाड, राजूभाऊ ठाकरे, पांडुरंग बोके, श्रीमती डेकाटे मॅडम, जयसिंग राठोड, मंगल राठोड, पवन बोजेवार, ओम पवन बोजेवार, दादाराव पाईकराव तसेच माणुसकीच्या भिंतीचे गजानन जाधव, शांताबाई जाधव, शिवराम शेटे, पंजाबराव ढेकळे, अनंताभाऊ चतुर, परसरामजी नरवाडे सर, मधुकर वाळूकर, सोहम नरवाडे, आदित्य जाधव, गौरी जाधव, वैष्णवी जाधव, धनंजय आगाम आणि दीपक घाडगे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.